रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. मिरजेत अवैध वाळू वाहतूक पकडली, डंपरसह वाळू जप्त, धरणगुत्ती जयसिंगपूर येथील दोघेजण ताब्यात. मिरज महात्मा गांधी चौक पोलिसांनी अवैधरित्या वाळू चोरी आणि वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरवर कारवाई करत दोघांना ताब्यात घेतलं आहे. एक डंपर आणि वाळू असा एकूण आठ लाख चोवीस हजाराचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या प्रकरणी गोविंद गंगाप्पा राठोड वय बेचाळीस राहणार धरणगुत्ती तालुका शिरोळ आणि प्रवीण देसाई राहणार जयसिंगपूर यांना ताब्यात घेण्यात आले.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यातील पोलीस शिपाई नानासाहेब चंदन शिवे यांना खास बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार रविवारी रात्रीच्या दरम्यान कृपामाई मारुती मंदिराजवळ एका डंपरमधून बेकायदेशीर विनापरवाना वाळू वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी घटनास्थळी छापा टाकून सदरचा डंपर, वाळू आणि संशयित दोघांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून बेकायदेशीररित्या उत्खनन केलेली चार ब्रास वाळू, डंपर व चालकाला ताब्यात घेतलं. त्याने ती चोरटी वाळू त्याचा मालक प्रवीण देसाई राहणार जयसिंगपूर यांच्या सांगण्यावरून आणली असल्याची कबुली दिली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रुपाली गायकवाड, उपनिरीक्षक धनंजय चव्हाण, नानासाहेब चंदन शिवे, महेश मासाळ, चालक सतीश कुमार पाटील यांनी केली आहे. याबाबतची माहिती मंगळवारी सायंकाळी चार वाजता पत्रकारांना देण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.